Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही मी बनवलेल्या शिवल्यांचं कालवण किंवा एक शिपीचा मसाला देखील बघितला असेल, पण आज मी तुम्हाला शिवल्या बॉईल न करता अगदी सोप्या पद्धतीने शिवल्या कशा साफ करायच्या आणि त्याचा मसाला कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. शिवल्या मसाला बनवण्यासाठी आपण हे बघा ताट भरून शिवल्या घेतल्यात आणि कधीही शिवल्या घेताना अशा ह्या लहानशा शिवल्या घ्यायच्या, कारण काय ह्या खूप चवीला छान लागतात. नंतर ह्यासाठी आपण दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि जर एक लहान कांदे असतील तर दोन कांदे यूज करा. एक टोमॅटो पण आपण चिरून घेतलाय. अर्धा चमचा हळद, एक चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, दीड चमचा आलं लसूण मिरची क्रश यूज करणार आहोत, चमचाभर चिंच, चवीप्रमाणे मीठ. आणि ह्या शिवल्यांसाठी हे बघा सुकं खोबरं घेतले, अगदी चार चमचे एवढं सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, चार पाच लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, पाणी न घालता हे असं वाटण आपण तयार केलंय आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. ह्या बघा ह्या शिवल्या जेव्हा मी बाजारातनं विकत आणल्या तेव्हा एक दोन तासासाठी मी ह्या फ्रीझरमध्ये ठेवल्यात. म्हणजे जर फ्रीझरमध्ये ह्या शिवल्या आपण ठेवल्या आणि ह्या अशा बाहेर काढल्यावर पाण्यात घातल्या का ह्या शिवल्या आपोआप ओपन होतात, म्हणजे ह्याला आपल्याला वाफवून घ्यायची गरज नाही, त्याचे सर्व आपल्याला कंटेंट व्यवस्थित मिळतात. आता ह्या शिवल्या आपण स्वच्छ धुवून पाण्यात घालणार आहोत. हे बघा ह्या मोठ्या बोलमध्ये मी पाणी घेतलंय. आता ह्या शिवल्या ह्याच्यात घालते आणि तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे असतात, म्हणजे त्याला माती वगैरे असते ती निघून जाईल आणि मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा तीन ते चार वेळा म्हणजे जवळपास चार पाण्यात मी ह्या शिवल्या व्यवस्थित धुवून घेतल्या आणि धुताना जसं ह्याचं टेम्परेचर वाढते म्हणजे ह्याचा फ्रीज झालेला थंडपणा जातो तसं हे बघा तुम्ही बघू शकता, तुमच्या समोरच दाखवते आपोआप ह्या शिवल्या कशा ओपन होतात. मगाशी एकदम बंद होत्या तुम्हाला दाखवलेल्या फ्रीझरमधनं काढल्यावर आणि लगेचच एक मिनिटातच ह्या शिवल्या किती इझिली ओपन झाल्यात, म्हणजे आपल्याला सुरीनी किंवा कोयत्यानी किंवा विळीवर काढायची पण गरज नाही. आणि आता ह्याचा गोळा असाच्या असा आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व शिवल्या मी अशाच साफ करून घेते. हे बघा थोडे थोडे करून सर्व शिवल्या आपण हे अशा साफ करून घेतल्यात आणि हे बघा त्याचं पाणी पण राहिलंय. ह्या पाण्यासकटच आपण टाकणार आहोत, म्हणजे त्याची ओरिजिनल टेस्ट आपल्याला शिवल्या मसाल्यांना येईल. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला, ह्यात आपण दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत.
तेल आता गरम झालंय. सर्वात अगोदर आपण हे आलं, लसूण आणि मिरचीचा क्रश तेलावर घालणार आहोत. थोडंसं परतून घ्यायचंय तेलावर. नंतर हा बारीक चिरलेला एक कांदा जो आपण घेतलाय तो ॲड करूया. लक्षात ठेवा, कोणतंही सी फूड किंवा शेल फूड आपल्याला बनवायचं असेल त्यावेळी आपण कांदा किंवा मसालेचा उपयोग खूप कमी करायचा, म्हणजे त्याची ओरिजिनल टेस्ट येते आपल्याला. कांदा आता छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा शिजवताना गॅसची फ्लेम मी लो करते. तुम्ही बघू शकता कांदा छान आपला मऊ झालाय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. अर्धा चमचा हळद आणि अगदी एक चमचाच घरचा हा आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला तुम्ही यूज करू शकता. आमच्या या आगरी कोळी मसाल्यात व्यवस्थित प्रमाणात गरम मसाला असतो, म्हणून मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही केलाय. आता हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले तेलावर परतून झाले की अगदी दोन टेबलस्पून एवढंच मी हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलं, कारण का सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलंय का कोणतंही सी फूड किंवा शेल फूड करताना जास्त मसाले यूज करायचे नाही, म्हणजे त्या आपल्या फिशची आपल्याला छान टेस्ट येते. आता वाटण पण तेलावर छान परतून घ्यायचंय आपल्याला. वाटण परतून झालं की आता आपण ह्यात टोमॅटो ॲड करणार आहोत. अगदी एकच टोमॅटो मी घेतलेला, तो ॲड करूया आपण. आणि लो फ्लेम करून आता झाकण देऊन मी हा टोमॅटो थोडासा शिजवून घेणार आहे एक दोन मिनिटासाठी. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया आपण. हे बघा, ह्या मसाल्याला छान तेल सुटले. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते आणि व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण हे ज्या शिवल्या साफ करून ठेवलेल्या ह्या पाण्यासोबतच ॲड करणार आहोत, म्हणजे ह्याची ओरिजिनल टेस्ट येईल आपल्याला. शिवल्या ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं हे मिक्स करून झालंय. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, कधी शेलफिश आपण यू बनवतो तेव्हा मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे, कारण का ऑलरेडी त्याच्यात थोडा खारटपणा असतो. मीठ ॲड केल्यावर पण मिक्स करून घेते मी ह्याला. आणि आता थोडीशी चिंच घालणार आहोत, कारण का ऑलरेडी आपण टोमॅटो घातलाच आहे. हे बघा, अगदी थोडीशीच चिंच घेतली आहे मी. आणि आता ह्याच्यावर आपण झाकण देऊन मीडियम फ्लेमवर एक सात ते आठ मिनिटासाठी ह्या शिवल्या आपण शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का किती सुंदर असं आपलं हे शिवल्या मसाला रेडी झालाय. गॅसची फ्लेम मी हाय करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, थोड्या तेलात पण किती छान ह्याला तरी आली आहे. हाय फ्लेमवर हे मिक्स करून झालं की थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्यात आपण. आणि आता आपलं हे हॉटेल स्टाईल शिवल्या मसाला रेडी झालाय. आपण आता हे सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असं रेडी झालेलं आपलं हे शिवल्या मसाला आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हे तुम्ही भाकरी, चपाती सोबत देखील खाऊ शकता आणि जरी कधी टिफिनला न्यायचं असेल तरी पण तुम्ही हे बनवू शकता. असंच अगदी इझी वेनी बनवलेलं ह्या शिवल्या मसाल्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या शिवल्या मसाला घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या शिवल्या मसाल्या कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शिवल्या मसाल्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.